हॅलो नमस्कार, मी प्रियंका. स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संक्रांत, पण जोपर्यंत माझा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल तोपर्यंत संक्रांत होऊन गेलेली असेल. पण एवढंच सांगेल की तिळगुळाप्रमाणे सगळ्यांच्या जीवनामध्ये गोडवा राहावा. सणाच्या दिवशी ना आपल्या सर्वच बायकांना खूप जास्त एक्स्ट्राची कामं पण असतात आणि ती पटपट आवरण्यासाठी ना आपण रात्रीच झोपताना असं ठरवून झोपतो की सकाळी लवकर उठायचं आहे. मी पण रात्रीना ठरवून झोपले होते की सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणून आज मी ना नेहमीपेक्षा जरा लवकर उठले होते आणि माझी आंघोळ वगैरे झाली होती. आणि सगळ्यात पहिलं काम घरातलं असतं ते म्हणजे झाडू मारणं. मी झाडू वगैरे मारून घेतला आणि तोपर्यंत बाहेर अंधारच होता. मग ना अगोदर पूजा करून घेतली मी आणि आज छान अशी पूजा केली होती. आज मुलांना सुट्टी होती आणि सुट्टीच्या दिवशी ना मुलं लेट उठतात म्हणून ना ते झोपलेलेच होते. प्रेमच्या बाबांना जायचं होतं म्हणून त्यांच्यासाठी नाश्ता बनवला आणि ते नाश्ता करतात तोपर्यंत ना त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी मी चहा बनवला होता. सकाळी फक्त मला ना चहा पितानाच निवांत वेळ असतो म्हणून मी ना एकदम आरामात चहा पीत बसते. दररोज आमचा चहा पिण्याचा टाईम आणि सूर्याचा वरती येण्याचा टाईम हा एकच असतो आणि दररोज आम्हाला छान असा सूर्य दिसतो. मी इथे सूर्याचं दर्शन घेतलं आणि चहा पिऊन झाल्यानंतर ना मी लगेचच माझ्या पुढच्या कामांना सुरुवात केली. मुलं पण उठले होते आणि त्यांचा पण नाश्ता वगैरे झाला होता आणि नंतर मी चहाचे आणि नाश्त्याचे जे काही भांडी पडलेली होती ना तर ती घासायला घेतले. लहानपणी ना सण खूप जास्त आवडायचे, कारण ना सणाच्या दिवशी स्कूलला तर सुट्टी असायची, पण ना घरचे सगळे पण घरीच असायचे, कारण त्याच दिवशी फक्त ना शेतीच्या कामांमधून सुट्टी असायची आणि सगळे एकत्र राहायचे छान. आणि मेन म्हणजे ना माझी मम्मी घरी असायची म्हणून मला खूप छान वाटायचं. आणि सणांची मजा ना एकत्र कुटुंबामध्ये वेगळीच असते, मी ती अनुभवली आहे. प्रेम आणि ओम ना टी व्ही बघत होते आणि टी व्ही बघून पण त्यांना कंटाळा आला होता आणि आम्हाला पतंग उडवायला जाऊ दे असं मला सांगत होते, पण ना बाहेर कोणीच नव्हतं म्हणून मी त्यांना काही पाठवलं नाही. मी काम करत असताना ना नुसते मध्ये मध्ये करत असतात म्हणून ना मी त्यांनाच आज कामाला लावलं होतं. आणि ना तिळगुळ वाटण्यासाठी ना मी त्यांना तिळगुळ पॅक करायला सांगितला होता. तिळगुळ पॅक करण्यामध्ये ना माझा पण बराच वेळ गेला असता, पण प्रेमने आणि ओमने केल्यामुळे ना माझा पण बराच वेळ वाचला आणि दोघांनी पण छान केलं. माझी ना सगळी कामं आवरली होती. त्यानंतर ना मी पूजेची तयारी करायला घेतली आणि ना सगळं साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलं होतं. पूजेला जे जे साहित्य लागतं ना त्यामध्ये मला ना ऊस आणि ना गव्हाच्या ओंब्या नाही भेटल्या, बाकी सगळं साहित्य होतं माझ्याकडे. आणि ना हे बोळके पण ना मी धुवून घेतले. आमच्याकडे ना याला बोळके बोलतात. संक्रांतीच्या दिवशी जास्त करून ब्लॅक कलर घालतात म्हणून ना मी ही ब्लॅक कलरची साडी काढली होती. आणि ना या साडीवर माझ्याकडे ब्लाऊजचे तीन ऑप्शन होते आणि मी कन्फ्यूज झाले होते की कोणता घालू, पण एक निवडला आणि घातला. संक्रांतीच्या दिवशी छान अशी तयार होईल, छान मेकअप करेल असं ठरवलं होतं, पण ना कामं आवरता आवरता खूप जास्त उशीर झाला आणि ना पूजेला पण उशीर होत होता मला, म्हणून ना मी फक्त केस सिंपल बांधले आणि ना पावडर लावून घेतली. संक्रांतीला ना नवीन बांगड्या भरतात आणि माझ्याकडे पण ना या नवीनच बांगड्या होत्या म्हणून मी पण बांगड्या घालून घेतल्या आणि ना अशी तयार झाले होते मी. आणि त्यानंतर ना पूजा करून घेतली.
पूजा करून झाल्यानंतर ना नैवेद्यासाठी शिरा बनवून घेतला. खरं तर पुरणपोळी करायची होती मला आज, पण ना प्रेमच्या बाबांना पण सुट्टी नव्हती आणि ना मुलांचं पण लक्ष आज पतंगामध्येच राहणार नुसतं, म्हणून मी काही बनवली नाही, शिराच बनवला. देवाला नैवेद्य ठेवून आम्ही पण जेवण करून घेतलं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.